हॅलो नमस्कार मी संजीव शंकर आव्हाड राहणार बदलापूर तालुका अंबरनाथ जिल्हा ठाणे तुमच्या समोर सत्यकथन करतो की माझ्या दोन गाड्या एम एच फोर्टी थ्री बी जी पस्तीस तीस आणि पस्तीस अठरा या दोन गाड्या ज्ञाने भानुदास सोनवणे आणि त्याच्या इतर साथीदारांनी चोरून प्रजापती नावाच्या ठेकेदाराच्या याच्यावर चालवल्या माझ्या माहितीप्रमाणे प्रजापती ठेकेदार हा भानुदास सोनवणे याचाच पार्टनर असून या अशाच प्रकारच्या बऱ्याचशा केसेस यांनी केलेल्या आहेत आम्ही शोधून काढून अकोला पोलिसांना इथे बोलावले असता अकोला पोलिसांनी इंदापूर पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं पण प्रजापती त्याचा राजकीय हे वापरून आधार वापरून आम्हाला मारण्याकरता धावला असता इथले पी आय ए पी आय पवार यांनी मला वर्ष पासष्ट बीपीचा आधार असतानाही गेटच्या बाहेर काढून दिलं प्रजापतीची एवढी दहशत येते स्थानिक याच्यावर की तो काही करू शकतो म्हणून प्रजापती विरुद्ध अक्षय मुर्गे जो सुपरवायझर आहे याचा भांदा सोनवण्याचा यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि त्यांच्या यांच्या मा मायंग जे आहे त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होऊन ती बंद व्हायला पाहिजे कारण याचा भरपूर लोकांना त्रास आहे जय हिंद जय गेल्या महिन्यापासून गाड्या चोरलेल्या आहेत परंतु स्थानिक अकोला पोलिसांनी याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने आम्ही स्वतःच इंदापूर पोलिसांच्या सहकार्याने सा त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि सदर गाड्यांचे लोकेशन वगैरे काढले परंतु आरोपीने प्रजापतीच्या सहकार्याने सदर गाड्या फरार केलेल्या होतात सदर काम एम पी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचं असून त्याचे जे मालक आहेत नितीन तपाडिया यांच्याशी आम्ही संपर्क साधतच आहोत आणि इंदापूर पोलिसांच्या सहकार्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो असेच पुढे त्यांनी सहकार्य ठेवावे आणि हे आमचे प्रजापतीची जी दहशत आहे ही त्यांनी झुगारून आम्हाला मदत करावी अशी आमची इच्छा आहे आमच्याकडं त्याच्या प्रजापतीच्या साईड वरन जे फुटेज मिळाले त्यांच्याकडनं रेकॉर्ड मिळालेले संपूर्ण त्या सगळ्या रेकॉर्ड मध्ये दोन गाड्या इथं चाललेल्या आहेत आणि हे सिद्ध होत आहे प्रजापती असेच मुंबईला एअरपोर्टला असताना असेच उद्योग केलेले आहेत त्याने आणि त्याने असेच लोकांचे पैसे बुडवलेले आहेत आणि इथे तसाच प्रकार त्याचा चालू आहे